Welcome to live chat. चला. चला मंडळी, 2 वाजले. भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाल, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाल. नमस्कार, दंडोत प्रणाम, जय हरी. चला, 2 वाजायलेत, करू सुरू आपण. चला, श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये म्हणले, मयाध्यक्षेन प्रकृती सूयते सचराचरम हेतुनानेन कौंतेय जगद्विपरिवर्तते. माझ्या अध्यक्षतेखाली प्रकृती म्हणजे माया सगळ्या जगाची निर्मिती करते आणि त्यामध्ये फेरबदल बी करते. माझ्या अध्यक्षतेखाली त्यामध्ये हेतू नानेन कौंतेय जगद्वी परिवर्तते. आता बघा, साधारण साधारण गोष्टी जगात घडत असतात. किल्लारीचा भूकंप हे परमेश्वर करत नाही. परमेश्वराला करतो अकरतो अन्यथा करतो म्हणतात, तर तो काहीही करत नाही, पण त्याच्या प्रवृत्तीशिवाय तो आज्ञा देखील करत नाही. फक्त त्याची प्रवृत्ती असते की असं मायेनं करावं. आणि मग माया म्हणजे तिची एक मुदल शक्ती आहे आणि ती शक्ती म्हणजे परमेश्वराच्या म्हणण्याप्रमाणे प्रवृत्तीनुसार कर्म करून टाकीते. तर प्रपंचाची रचना करते, प्रपंचाचा संहार बी करते. प्रपंचाचा संहार कसा होतो, प्रपंचाची रचना कशी होते हे आपल्याला माहीत पाहिजे. तर रचना होते आणि प्रपंचाचा संहार बी होतो. तर आणि हे कोण करतंय? माया करते. तर ह्या जगामध्ये तीन संहार होत असतात. एक महासंहार होत असतो, एक अवांतर संहार होत असतो आणि एक युगांतीचा संहार होत असतो. तर हे संहार शक्यतोवर अन्य लोकांना माहीत नाहीत. ह्या भगवान श्री Chakradhar Swami महाराजांना त्या महानुभाव तत्वज्ञानामध्ये सांगितलेले संहार आहेत ते, परंतु ते इथं आपल्याला सांगायचं नाही. परंतु गीतेमध्ये देखील सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना की मायाध्यक्षेन प्रकृती म्हणजे माया सुयते सहचराचर म्हणजे सगळ्या चराचरीची निर्मिती करते. आणि हेतू नानेन कौंतेय जगद्वी परिवर्तते. आणि मग ते हेतू तिला झाला, माझा हेतू झाला की त्या जगामध्ये फेरफार करते ते म्हणजे. आणि हा संसार कसा आहे, संसार तिनं निर्माण केलेला आहे आणि हा तिनं निर्माण केला असल्यामुळं हा पंच म्हणजे त्रिगुणाचा आहे, त्रिगुणात्मक आहे प्रपंच. पाच भूताचा तीन गुणाचा, तीन गुण हे मायेचे आहेत. तर तीन गुणानुसार प्रपंचात तीन म्हणजे ही जागा देखील आपण जागा जिथं आपण झोपलो तर एखाद्या वेळेस आपल्याला ती जागा सात्विक वाटते, एखाद्या वेळेस तामस वाटते, एखाद्या वेळेस राजस वाटते. तर हे कशामुळं? हे प्रकृतीचे गुण आहेत. आणि आपले बी स्वभावामध्ये आपल्या शरीरामध्ये तीन गुणाचा खेळ चालू असतो. कधी कधी सत्वगुणवर येतो, तर कधी तमोगुणवर येतो, तर कधी रजोगुणवर येतो. तर हे गुण येतं मायाचे. तर माया ही सगळ्या सृष्टीचा संहार बी करते आणि रचना बी करते. आणि माया अव्यक्त दिनी भूतीने, अव्यक्त दिनी म्हणजे अव्यक्तात भूत असतात, तर त्या भूताला म्हणजे प्राणीमात्राला ती अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त माध्यानी भारत, मग ती व्यक्त करते सगळ्या जीवाला, म्हणजे या प्रपंचाची रचना करते. आणि अव्यक्त निधना नाही हो, आणि परमेश्वराची आज्ञा झाली, प्रवृत्ती झाली की तिला ती सृष्टीचा संहार करते आणि सगळे जीव अव्यक्त दिनी जातात, म्हणजे अव्यक्त स्थितीमध्ये जातात. अव्यक्त असतात, व्यक्त होत, व्यक्त करते ती त्याला इथं आणून आपल्याला शरीर देते. लक्ष 84 शरीर आहेत. तर बघा हे शरीर कशाचे इथं, हे प्रपंचाचे आहेत. आपल्याला जो दिसतो सगळा प्रपंच आहे. आपल्याला जे दिसतंय, समजा की उदाहरणार्थ घ्या, एक झाड आहे, झाड हे देखील प्रपंच आहे. तुम्हाला पाणी, पाणी देखील प्रपंच आहे. हवा, हवा देखील प्रपंच आहे. कारण पंचमहाभूतेनं पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. आता ही वही कशाची आहे? वही देखील प्रपंचाची आहे. परंतु अद्वैतवादी जे लोक आहेत तर ते अद्वैतवादी म्हणतात हे प्रपंच नाही, ते म्हणतात हे सगळं ब्रह्म आहे, असं त्याचं म्हणणं आहे की सगळं म्हणजे जे जे प्राणी दिसतात, जे जे झाडं दिसतात, ते सगळं अद्वैतवाद्याच्या मताप्रमाणे ब्रह्म आहे. आणि तसं वास्तविक जर पाहिलं आपण तर हे ब्रह्म नाही, हे सगळं प्रपंच आहे. सोनं देखील प्रपंच आहे, सोनं देखील प्रपंच म्हणजे माती. आणि ज्या साधूला सोनं हे मातीसारखं दिसलं तर तो खरा साधू. ज्याला सोनं हे माती वाटली ना तर तो खरा साधू, नाही तर त्याला सोन्याला सोनं वाटलं तर ते काही खरा साधू नाही आहे. मग तर मग असं आहे, तर माया ह्या प्रकृतीची निर्मिती करते आणि मग मायाच्या हाताखाली ज्या देवता असतात त्या सगळ्या देवता प्रपंचात येतात आणि मायाच्या आज्ञेप्रमाणे काम करू लागतात. आणि आपल्याला सुखदुःख देणाऱ्या देवताच आहेत आणि ह्या देवता सुखदुःख देतात आपल्याला आणि मायाच्या अध्यक्षतेखाली, आणि माया ही परमेश्वराच्या अध्यक्षतेखाली आहे. तर मग असं तर इथं आल्यानंतर जीवाला इथं आणल्यानंतर ती जीवाला चक्र सांगती, संसार चक्र. ती काय म्हणते, अन्न, तिनं चक्र सांगितले आपल्याला. म्हणजे जे संसारी दोन प्रकारची माणसं असतात, एक संसारी आणि एक संन्यासी. संन्यासी जे माणसं असतात त्याला हे चक्र आचरण्याची गरज नाही, परंतु जे म्हणजे संसारी माणसं असतात त्याला हे माया चक्र त्या मायाच्या चक्राप्रमाणे चालावं लागते. ती काय म्हणते, अन्नाद भवंती भूतानी, चक्र हे बरं आहे, अन्नाद भवंती भूतानी पर्जन्या धन संभव. म्हणजे माणसं अन्न खातात आणि अन्न खाल्ल्यामुळं प्राणी उत्पन्न होतात. अन्नाद भवंती पर्जन्या धन संभव, आणि अन्न हे पर्जन्यामुळे होते.
अन्नात भवती भूतानी पर्जन्यादन्न संभव यज्ञात भवती पर्जन्यो. आणि यज्ञामुळं पर्जन्य होतंय, पाऊस यज्ञामुळं पडतो. आणि यज्ञ कर्म समुद्भव, आणि यज्ञ हे कर्मामुळं घडतात. बघा हे चक्र कसं आहे, अन्न हे पाण्यामुळं होतंय, अन्न हे पावसा, अन्नात भवंती भूतानी, अन्न हे प्राणी हे अन्नामुळं तयार होतात आणि अन्न हे पावसामुळं तयार होतंय. पाऊस हा यज्ञामुळं, कर्म यज्ञामुळं तयार होतो. आणि यज्ञ कर्म समुद्भव, आणि यज्ञ हे कर्मानं होतो, कारण यज्ञाला कर्म करावं लागते तेव्हा यज्ञ होतो. यज्ञ कर्म समुद्भव, यज्ञ कर्म समुद्भव. आणि कर्म ब्रह्मोद्भवम विधी, आणि कर्म ब्रह्मोद्भवम विधी ब्रह्माक्षर समुद्भवम, कर्म ब्रह्मोद्भवम विधी ब्रह्माक्षर समुद्भवम तस्मात् सर्वगतम ब्रह्म नित्यमेज्ञ प्रतिष्ठितम. आणि कर्म हे म्हणजे वेदानुसार होतात, वेदामुळं कर्म निर्माण होतात आणि वेद हे परमेश्वराने निर्माण केलेले आहेत. म्हणून सगळीकडं आपल्याला काय दिसतंय? ब्रह्म दिसतंय. म्हणजे आता बघा, ब्रह्म कर्म ब्रह्मानं वेद निर्माण केले, वेदामुळं कर्म निर्माण झाले, कर्मामुळं यज्ञ तयार झाला आणि यज्ञामुळं पाऊस पडला आणि पावसामुळं अन्न तयार झालं आणि अन्न प्राण्याने खाल्लं म्हणून हे प्राणी तयार झाले. म्हणजेच अन्नात भवंती भूतानी पर्जन्यादन्न संभव यज्ञात भवती पर्जन्यो यज्ञ कर्म समुद्भव कर्म ब्रह्मोद्भव विधी ब्रह्माक्षर समुद्भव तस्मात् सर्वगतम ब्रह्म नित्यमेध्ये प्रतिष्ठितम. म्हणून यज्ञामध्ये ब्रह्म असतंच. कशामुळे असतंय? कारण यज्ञ कशामुळे? कर्मामुळे होतात. कर्म आपल्याला कशातून समजतात? वेदातून. आणि वेद कोणी निर्माण केले? परमेश्वर ब्रह्मानं. म्हणून ब्रह्म सगळीकडे स्थित आहे असं त्या माय असं ह्या चक्रामध्ये सांगितलेलं आहे. व एवं प्रवर्तितम चक्रम नानुवर्तयति हा, जो माणूस हे चक्र अनुसरत नाही, ह्या चक्राप्रमाणे चलत नाही, एवं प्रवर्तितम चक्रम नानुवर्तयति ह्या आघायूर इंद्रिया रामो मोघम पार्थस जीवती. तो माणूस व्यर्थ जीवन जगतो. जो माणूस हे चक्राप्रमाणे चलत नाही, चक्राप्रमाणे चलत नाही, तो माणूस व्यर्थ जीवन जगतो. आणि यस्त्वात्मरती, आता हे झालं कर्मराठी म्हणजे प्रपंचिक लोकांसाठी हे चक्र आहे. आणि पुढे सांगतात ते यस्त्वात्मरती रेवस्या दात्मतृप्तच्च मानवा आत्मनेवच संतुष्ट तस्य कार्यम विद्यते. आणि जो माणूस परमेश्वराच्या चिंतनात आहे, त्याला संसार नाही, तो संन्यासी, त्यानं संसार सोडून दिला सगळा, पत्नी नाही, घर नाही, दार नाही, काय नाही. अनिकेत स्थिरमती येतो. तर कोणला भक्त कोणला म्हणावं? जो अनिकेत आहे, आणि अनिकेत आहे म्हणजे घर नाही त्याला, अनिकेत स्थिरमती, आणि त्याची मती स्थिर आहे. अनिकेत स्थिरमती भक्ती मान्य प्रिय मला, तो मला भक्ती करणारा माणूस मला प्रिय आहे, असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. तर तशा माणसाला हे चक्र आचरण्याची गरज नाही. आता आपल्याकडं बरेच लोक होते, होऊन गेले. तर संत ज्ञानेश्वर, जे संत ज्ञानेश्वराला ना घर होतं, ना दार होतं, ना पत्नी होती, ना लेकरबाळ होते. तर अशा माणसाला हे चक्र आचरण्याची गरज नाही, ह्या चक्रानुसार चालण्याची गरज नाही. किंवा कोणते बी समजा जे संत असते ते संताला ह्या चक्र असण्याची गरज नाही. मग संत म्हणजे कोण? निखूळ कपडे घालणारे किंवा ते ड्रेस घालणारे साधूसा, त्याला संत नाही म्हणतात. कोणाला म्हणावं संत? ते म्हणले म्हणजे प्रजाहाती यदा कामान, आपण कालच पाहिलं, प्रजाहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान. ज्या माणसानं मनातल्या सर्व कामना सोडून दिल्या, प्रजाहाती म्हणजे सोडून दिल्या, यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्यव आत्मना तुष्ट ती प्रज्ञेचे दोच्यते. तर त्या माणसाला, कोण्या जो माणूस त्यांना सगळ्या कामना सोडून दिल्या मनाच्या, आणि जो माणूस परमेश्वराच्या चिंतनात मग्न आहे, कोणतंही संसारिक कार्य करत नाही, आणि त्या माणसाला हे चक्र आचरण्याची गरज नाही. पुन्हा कोण्या माणसाला गरज नाही? यानिशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी यशाम जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुनी. जो माणूस या ज्या सगळे जग झोपलेलं असतंय, सगळं जग जागा असतंय, तेव्हा हा माणूस झोपतो. कोणचा? ज्याला चक्र आचरण्याची गरज नाही, असा माणूस जर सगळं जग झोपलेलं असतंय, हे सगळं जागा असतंय, तेव्हा हा झोपलेला असतो. आणि सगळं जग जागा असतंय, झोपत आहे, त्यावेळेस हा जागा असतो आणि परमेश्वराचं चिंतन करतो. यानिशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी येशाम जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुनी. तर अशा माणसाला हे चक्र आचरण्याची गरज नाही. यस्तोत्मरतिरेवस्य दातप्रतृप्तस्य मानवा, म्हणजे परमेश्वराच्या चिंतनात जो रत आहे, परमेश्वराचं चिंतन सदोदित करतो, त्या परमेश्वराच्या चिंतनामध्ये तो मग्न आहे, अशा माणसाला हे चक्र आचरण्याची गरज नाही. नाही तर संसारी माणसाला हे चक्र आचरावंच लागेल, हे चक्राप्रमाणे चालावंच लागेल. पुन्हा कोणचा माणसाला हे चक्र आचरण्याची गरज नाही. अपूर्यमान मचल प्रतिष्ठम समुद्र माप प्रविशंती यद्वत तद्वत्तयं कामा यं प्रविशंती सर्वे सशांती मापनोती न काम कामी. जो माणूस काय करतो, जो माणूस काय म्हणले शांती मापनो, ज्याच्या शरीरामध्ये हृदयामध्ये सर्व कामना जाऊन शांत होतात, सगळे रजतम सत्व जाऊन शांत होतात, तर अशा माणसाला हे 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 चक्र आणण्याची गरज नाही. पुन्हा कोण्या माणसाला आचरण्याची गरज नाही. त्या या निशा कोणाला अनाश्रित कर्मफल, जो कर्म तर करतो पण कर्माच्या फळाची आशा करत नाही. अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोती या स संन्यासी च योगीच न निरग्नी न चाकरी. त्या माणसाला पण या जो माणूस अनाश्रित कर्म तर करतो पण कर्माच्या फळाची आशा करीत नाही. अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोती या स संन्यासीच योगीच न निरग्नी न चक्रिय. तर अशा माणसाला हे चक्र आचरण्याची गरज नाही. परंतु ह्या कर्मराटीच्या म्हणजे जो संसार करतात त्या माणसाला हे चक्र आचरावं लागतंय. आणि पुन्हा काय म्हणले ते, कोण्या माणसाला गरज नाही, जो माणूस म्हणजे सतत परमेश्वराच्या चिंतनात मग्न आहे अशा माणसाला, आणि जो या संसाराच्या भानगडीत कोणीही पडत नाही अशा माणसाला हे चक्र आचरण्याची गरज नाही. यस्त्वात्मरतिरेवस्या दात्मतृप्तस्य मानवा आत्मनैवच संतुष्ट तस्य कार्यम न विद्यते. म्हणजे त्याला कोणतेही कार्याची गरज करण्याची गरज नाही. तर आणि नैव तस्य कृतीनार्थो ना कृतेने कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चित अर्थ व्यापाश्रय. आणि या सगळ्या ज्या लोकाविषयी त्याला धड म्हणजे प्रेम बी नाही आणि द्वेष बी नाही. अशा माणसाला काही हे चक्र आचरण्याची गरज नाही. आणि पुन्हा संसारातला एक माणूस आहे त्याला बी हे चक्र आचरण्याची गरज नाही. तर कोणचा माणूस तो, तो ते म्हणतात श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुन नियसो नित्य संन्यासी येऊन दृष्टी न कांक्षिती. जो संसारात राहून देखील कोणाची कोणती अपेक्षा करीत नाही आणि कोणाचा द्वेष करीत नाही.
ज्ञेय नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षिती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रभुजिती. आणि तो निर्द्वंद्व आहे, सुखदुःखाच्या लांब आहे. सुख आलं तरी सुख मानत नाही, दुःख आलं तरी दुःख मानत नाही. दुःखे सोनं द्विगुण म्हणा, सुखे युक्त स्पृहा वित राग भय क्रोधा. त्यानं वित म्हणजे सोडून दिलं राग भय क्रोध. अशा माणसाला हे चक्र आचरण्याची गरज नाही. परंतु जे सांसारिक लोक आहेत त्याला हे आज आचरावं लागेल. तर मग त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना तस्माद सक्त सततम कार्यम कर्म करोति या अकार्यम कर्म समाचार आसक्तो ह्याचरम कर्म परमाप्नोति पुरुषा. काय म्हणले ते? तस्माद सक्त सततम कार्यम कर्म समाचर. तू नेहमी करण्याजोगे योग्य कर्म, तस्माद सक्त आसक्ती सोडून कर्म कर. तस्माद सक्त सततम कार्यम कर्म समाचर आसक्तो ह्याचरम कर्म. जो आसक्ती सोडून कर्म करतो, आसक्तो ह्याचरम कर्म, तो परमाप्नोती पुरुषा, तो परमगतीला प्राप्त होतो. आणि तू बी परमगतीला प्राप्त हो. आणि माय बाबा तुम्ही सगळेजण परमगतीला प्राप्त व्हा आणि आसक्त अनासक्त होऊन कर्म करा. आणि ह्या संसारात आता आलात आपण तर इथं एकच सांगतो मी तुम्हाला, आता तुम्ही ज्या अर्थी इथं गीताचं ज्ञान ऐकायला येतात त्या अर्थी तुम्ही व्यसनी नाहीत असं मी गृहीत धरतो. परंतु जरी इतकं तितकं असलं व्यसन तुम्हाला, व्यसनी माणूस काय गीताची गोडी त्याला येत नाही असं नाही. व्यसनी माणसं देखील गीता ऐकायला येतात, मला अनुभव आहे त्याचा. तर मग असे आहे ना, एक विनंती पाया पडून आहे त्याला की बाबा त्यानं हे जे व्यसन आहेत, मग कोणचे बी व्यसनं ते सोडून द्यावा आणि परमेश्वराच्या नादी लागावा आणि आपला संसार जाऊ द्यावं, आपलं जीवनाचं भलं करून घ्यावं. संसार भला कोणाचा होत नसतो. मला सांगा, दशरथ राजाचा संसार भला झाला का? एवढे मोठे होते ते. आणि धृतराष्ट्राचा संसार भला झाला का? श्रीकृष्ण महाराजाचा संसार बरा झाला का? संसार हा कोणाचाच बरा होत नसतो. म्हणून माय बाबा असं देवाला काही मागायचं नाही संसाराचं. संसाराचं काय, संसारात आपल्या कौराचं या संसारात मागायचं नाही, हे करायचं काही मागायचं नाही. फक्त संसार परमेश्वराला म्हणायचं, परमेश्वरा आम्हाला चांगली सद्बुद्धी दे आम्हाला आणि आमचं कुठंतरी भलं कर, कुठंतरी भलं कर आणि आम्हाला किमान हे नरदेह तरी आमच्याजवळ राहू दे, ह्या कुत्र्या मांजराच्या जन्माला आम्हाला घालू नको आणि अत्यंत दुःख देऊ नको. आम्ही तुझ्या मनाप्रमाणे वागतो बाबा, तर ते तू नसतो. आमचा सगळा आता गीता ऐकून आमचा म्हणजे अज्ञान चट निघून गेलं. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान मयाच्युत. असं देवाला म्हणायचं, देवा तुझ्या प्रसादानं, तुझ्या गीतेच्या प्रसादानं आमचा मोह म्हणजे अज्ञान सगळं नष्ट झालं. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान मयाच्युत. हे परमेश्वरा, तुझ्या प्रसादानं आमचं सगळं अज्ञान निघून गेलं. त्वत्प्रसादान मयाच्युत. आणि स्थितोस्मी गत संदेह, सगळे आमचे संदेह निघून गेले ह्या ज्ञान ऐकल्यानं. आणि आता करिष्ये वचनम तव, आता तू म्हणशील ते करतोच आम्ही. आणि म्हणून आपण परमेश्वराचं करायचं, परमेश्वरानं सांगितल्याप्रमाणे करायचं, ऐकायचं. आणि आपलं जीवन मनुष्य जीवन हे सगळ्यात उत्कृष्ट आहे. मनुष्य जीवन म्हणजे ह्या लक्ष 84 वरचा शिखर आहे. शिखरावरलं म्हणजे सगळ्यात जर मनुष्य देह काढून टाकला ह्या लक्ष 84 योनीमध्ये तर बाकीमध्ये काहीच उरत नाही. सगळे दुःख भोगणारे, पाप करणारे, पापाचं फळ भोगणारे योनी आहेत सगळे. आणि त्या अज्ञान योनी आहेत. परमेश्वरानं आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला ह्या मनुष्य देहाला वाचा दिली, बुद्धी दिली आणि स्वातंत्र्य दिलं. म्हणून हा जीवन, मनुष्य जीवन फार महत्त्वाचं आहे. म्हणून ते ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की गोविंदा माधव याच देही. आणि याच देहामध्ये आपल्याला परमेश्वराचं चिंतन करता येते. आणि कुत्र्या मांजर जर झालो तर आपण तर परमेश्वराचं चिंतन करता येत नाही. म्हणून मायबापो, हा जे जीवन आहे ह्या जीवनाचं सार्थक करा. आणि हा जीवन म्हणजे एक आपल्याला परमेश्वरानं ह्या लक्ष 84च्या दुःखातून सुटून जाण्यासाठी दिलेली एक संधी आहे, एक अवसर आहे. आणि त्या संधीचा तुम्ही फायदा करा असं मी विनंती करतो. आणि दररोज दररोज मी गीता सकाळी 2 वाजता, दुपारा 2 वाजता आणि संध्याकाळी 8 वाजता असे 2 वेळेस तुमच्यासाठी गीता सांगणार आहे. आणि ही सगळ्या भारतातील लोकांसाठी, आणि इथं कोण्या धर्माला पंथाला थारा नाही, सगळ्या कोण्याही धर्माचा माणूस आला तरी त्यांना ऐकायला पाहिजे. म्हणजे सर्वश्याम सगळ्यासाठी हे काढलेलं हे चॅनल आहे. आणि ह्या चॅनलला कोणी बी या, कोणी बी ऐका आणि आपलं भलं करून घ्या, असं चॅनल आहे हे. म्हणून ह्या गीता चं ज्ञान ऐका आणि गीतेच्या ज्ञानाप्रमाणे चला. हा गीता हा हिंदूचा धर्मग्रंथ आहे आणि तो सर्वात श्रेष्ठ ग्रंथ आहे. गीताला गीताची बघा, म्हणूनच गीता या ग्रंथाची जयंती करतात. दुसऱ्या कोण्या ग्रंथाची जयंती केलेली दिसेल का तुम्ही? आणि बाबा, तुम्ही एक फार महत्त्वाचे आहेत. तुम्ही भारत देशामध्ये जन्माला आले. भारताला भारत माता म्हणले, दुसऱ्या देशाला माता म्हणले का? चीन माता म्हणले का? पाकिस्तान माता म्हणले का? हे अमेरिका माता कोणी म्हणते का? नाही, पण भारत माता म्हणलेले. आणि भारत मातेमध्ये अनेक साधू संतांनी जन्म घेतले, अनेक परमेश्वर अवतार इथं झाले म्हणून. आणि त्याच त्या भारत देशामध्ये तुम्हाला जन्म मिळाला, तुम्ही अत्यंत भाग्यवान आहेत. पण एकच करा, इथं आल्यानंतर व्यसनी राहू नका, व्यसनं सोडून द्या आणि आपण आपला परमार्थ असा हे करा आणि परमेश्वराच्या चिंतनामध्ये मन लावा, गीतेचं ज्ञान वाचा, गीता वाचा आणि आपलं भरून घ्या, करून घ्या अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि एक विनंती करतो की आपलं हे गीता चॅनल आहे, हे गीता चॅनल अनेक लोकांपर्यंत कसं जाईल याचा विचार करा. आणि त्यासाठी तुम्ही एकच करू शकता की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, एवढी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. जय हरी.